स्थानिक स्वराज्य संस्थांनी जिल्हा आणि तालुकास्तरीय दैनिके तसेच साप्ताहिकांना जाहिराती देण्याबाबतचे धोरण सरकारने जाहीर करावे, अशी मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी धाराशिव येथे आयोजित पत्रकार परिषदेत केली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित दीक्षाभूमी ते मंत्रालय या पत्रकार संवाद यात्रेच्या धाराशिव येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्य पत्रकार संघाचे सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष वैभव स्वामी आदी यावेळी उपस्थित होते. तालुका पातळीवरील पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायती या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील जाहिराती जिल्हा आणि तालुका स्तरावरील दैनिके आणि साप्ताहिकांना दिल्या जात नाहीत आणि याबाबत या पत्रकार परिषदेत प्रश्न उपस्थित केले जात असताना वसंत मुंडे म्हणाले की जाहिरातीचं धोरण सरकार ठरवतं, त्यामुळे याबाबत आपण सरकारला जाब विचारला पाहिजे. सरकारने माध्यमांमध्ये छोटा मोठा असा भेदभाव न करता सगळ्यांना समान न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. यासाठी पत्रकार संघ प्रयत्नशील आहे. कोरोना महामारी आणि लॉकडाऊनच्या संकटानंतर सगळेच वर्तमानपत्रांचा खप कमी झाला. अनेक वर्तमानपत्रांच्या आवृत्ती बंद झाल्या, त्यामुळे अनेकांचा रोजगार गेला आहे. अनेक जण रस्त्यावर आलेले आहेत. काहींनी आत्महत्या केली तर काही जण कोरोनामध्ये दगावले. या सर्व बाबींचा सरकारने गंभीरपणे विचार करावा, असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची वसंत मुंडे यांनी समर्पक उत्तरे दिलेली आहेत.
मी जे आत्ता मुद्दा म्हणला की सरकार ही व्यवस्था जर प्रत्येक घटकाला न्याय देताना मतांच्या गटाचा विचार करत असेल तर पत्रकारांकडे सुद्धा मतं आहेत. पत्रकार सुद्धा पहिल्यांदा मतदार आहे आणि नंतर तो पत्रकार आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि एक एक पत्रकार किती मतं देऊ शकतो आणि किती मतं फिरवू शकतो हे आता आपल्याला सगळ्यांना मिळून सांगावं लागेल, तरच आपले प्रश्न सुटतील. लोकशाहीमध्ये कधीही तुमच्या प्रभावाला किंमत असते आणि म्हणून वर्तमानपत्रात काम करणाऱ्या किंवा सगळ्या माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी कोण मांडतंय यापेक्षा सगळ्यांचे प्रश्न आहेत ते आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता सरकार त्या व्यवस्थेला आपल्याला सांगावं लागेल की आम्ही सुद्धा मतदार आहेत आणि आमच्याकडे सुद्धा मतं आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.